कुडाळ मालवण मतदारसंघात निलेश राणे यांनी विधानसभा निवडणुकीत यश संपादन केले. गावागावात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. गुलाल उधळीत मिरवणूक काढत फटाक्यांची आतषबाजी करत कार्यकर्त्यांनी आपला उत्साह व्यक्त केला. मतदारांचे आभार मानले. कुडाळ येथे आमदार निलेश राणे यांनी या जल्लोषात सहभाग दर्शविला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकर्त्यांना आमदार निलेश राणे यांनी मार्गदर्शन केले. पाहूया काय म्हणाले निलेश राणे.
थांबा. उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, माफ करा जरा आवाज घोगरा झालाय. आपण अनेकांनी जो गुलाल फेकला तो डायरेक्ट माझ्या तोंडात गेला आणि म्हणून जर तुम्हाला वाटत असेल याचा आमदार झाल्यावर आवाज कसा बदलला, तर मी त्याच्यात काही करू शकत नाही. फेकणाऱ्यांवर आपण कारवाई करू शकता. हे सांगत असताना मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेब, सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्मान्य अजित पवार साहेब, सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब, सन्मान्य नितेश राणे, सन्मान्य दत्ता सामंत, सन्मान्य प्रभाकरजी सावंत, सन्मान्य संजय आंग्रेजी, सन्मान्य काका कुडाळकरजी, अजून कोण राहिलंय काय? सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. ही लढाई जी आहे ही निलेश राणेंनी नाही जिंकली तर तुम्ही माझ्यासाठी जिंकली आहे. मी फक्त निमित्त होतो, पण आपण सगळ्यांनी ज्या जिद्दीने आपण ही निवडणूक लढवली, निलेश राणेचा दहा वर्षाचा वनवास संपवला, हा तुम्ही संपवलेला आहे. आज अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण आज दिवस भावनिक आहे, सगळंच काय आज बोलता येणार नाही. मला असं वाटतं या महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक मतदान महायुतीला झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आमदार महायुतीचे निवडून आले. आपल्या जिल्ह्यामध्ये पण सन्मान्य केसरकर साहेब मोठ्या फरकाने निवडून आले. आपल्या जिल्ह्यामध्ये नितेश राणे पण मोठ्या फरकाने निवडून आले आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निलेश राणे येणार की नाही माहीत नव्हतं, तरी पण निलेश राणे.
मी पण मी येणार की नाही माहित नव्हतं, पण मी पण आठ हजार प्लस निवडून आलो. हा सगळा तुम्ही जो आशीर्वाद दिला, हे सगळे जे दिवस आजपासून जे काय पुढचे पाच वर्ष मी बघणार आहे, हे तुमच्यामुळे मी बघणार आहे. जसं सावंत साहेब बोलले, पुढचे पाच वर्ष या मतदारसंघाला एक आदर्श मतदारसंघ या महाराष्ट्रात बनवण्यासाठी जीवाचं रान करेन, रक्ताचं पाणी करेन. आणि जसं मी प्रचाराच्या वेळेला बोलत होतो, टीव्हीवर जेव्हा विधाई विधिमंडळामध्ये जेव्हा बोलायला उठेन, सगळ्यांची तुमची मान अभिमानाने उंचवेन, असं काम त्या विधिमंडळातून मी करून दाखवेन. ही निवडणूक आपण अतिशय शांतपणाने, शांततेत, अनेकांच्या स्वभावाच्या विरोधात, मुळात माझ्या स्वभावाच्या विरोधात, पण मला सामंत साहेबांनी आणि प्रभाकर सावंत साहेबांनी सांगितलं होतं, संजय आंग्रेजींनी सांगितलं होतं, वीस तारखेपर्यंत तू काहीच करायचं नाही. वीस तारीख संपलेली आहे. जसं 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 मुन्नाभाई एमबीबीएस मध्ये होतं ना, एका गालावर मारलं, पण गांधीजींनी दुसऱ्या गालावर मारलं, नंतर काय करायचं सांगितलं नव्हतं. म्हणून अतिशय शांततेमध्ये जशी निवडणूक पार पडली, असंच वातावरण आपल्याला पुढच्या पाच वर्ष ठेवायचं आहे, लक्षात ठेवा. आता आपण पण बोलायला ट्विस्ट करायला शिकलो म्हणून. हा बघा माझा पायगुण बघा, दहा वर्षानंतर आलो पण सगळ्यांना साफच करून टाकलं. आपला दादा एकच. लव्ह you to. हा कोण आहे? हा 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 ना, प्रेमामध्ये बाकी सगळं विसरतो हा माणूस, मला विसरू नको. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. जास्त लांब लचक भाषण करणार नाही. आम्हाला सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुंबईत बोलवलं असल्यामुळे रॅली पण आपण अर्धवट नाहीतर बाजारपेठेत जाणार होतो, पण त्या कारणामुळे आम्हाला इकडे मला सामंत साहेब आणि आंग्रे साहेबांना मुंबईत बोलवलंय. तर आम्ही आपल्या सगळ्यांच्या परवानगीने डीजे इकडे वेगळा लावलाय. तुम्ही जास्त धिंगाणा करू नका. आपल्याला लोकांनी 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 आपल्याला फार विश्वासाने निवडून दिलेलं लक्षात ठेवा.
फार विश्वासाने निवडून दिलाय. त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाता कामा नाही. त्यांना असं वाटतं कामा नाही की गेला कोण आणि आपण निवडून कोणाला दिला, असं कधीही लोकांना वाटतं कामा नाही. जो निवडून आला तो शंभर टक्के चांगलाच आहे असं लोकांना वाटलं पाहिजे. म्हणजे ही पाच वर्ष ही आपल्याला काम करून दाखवायचे, लक्षात ठेवा. सरकार आपलं मोठ्या प्रमाणामध्ये इथे आलेलं आहे महाराष्ट्रात, आपल्यावर जबाबदारी वाढली आहे. जसे तुम्ही गावागावात प्रचार केला तसंच आता गावागावामध्ये जे शब्द दिले आहेत ते पूर्ण करायचा पाठलाग करा. लक्षात घ्या, कामं अर्धवट सोडू नका, नाहीतर लोक माझा पाठलाग करतील आणि मग मी तुमचा पाठलाग करीन. असं काही करू नका, लोकांना विश्वास वाटणार नाही असं तुमच्याकडून कधी काही घडू देऊ नको. मी परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आपण खूप मेहनत घेतली माझ्या निवडणुकीला, अशीच मेहनत मी तुमच्या सगळ्या निवडणुकीला घेणार, त्याच्यापेक्षा पाच पावलं पुढे राहणार. कारण का मी एका कुठल्या भाषणात बोललो होतो, तिकीट.